नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्क्रांती कोचिंग क्लासेसच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपण अँथ्रोपॉलॉजी मानवशास्त्र जो सब्जे विषय आहे त्याच्या सिलेबसचे डिकोडिंग पाहतोय. गेले दोन व्हिडिओ, हा त्यातलाच त्याच सिरीजमधला पुढचा तिसरा व्हिडिओ आहे, सिलेबस डिकोडिंगचा तिसरा व्हिडिओ. तर जसं राज्यसेवेचं न दोन हजार पंचवीससाठीचं नवीन नोटिफिकेशन आलं आहे, त्यानुसार ही परीक्षा जी होणार आहे ती डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने होणार आहे. त्याम त्यामध्ये एक वैकल्पिक विषय निवडायचा आहे सगळ्यांच्या. त्या वैकल्पिक विषयांमध्ये मानवशास्त्र हा एक वैकल्पिक विषय आहे. तर आपण मागच्या तीन चार व्हिडिओपासून मानवशास्त्राची माहिती घेतोय, त्याच त्याच्या त्याच सिरीजमध्ये सिलेबस डिकोडिंगचा हा तिसरा व्हिडिओ आहे. तुम्ही M P S C anthropology Marathi या telegram चॅनलला सबस्क्राईब करू शकता, ज्यावर तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळतील. आणि तुमच्या काहीही शंका असतील तर या नंबरवर कॉल करा, आम्ही तुमच्या शंकांचं पुरेपूर निरसन करण्याचा प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. जसं आपण पाहिलं की मानवशास्त्र हा विषय आपण मराठी किंवा इंग्रजी माध्यमातून आपण लिहू शकतो राज्यसेवेच्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये. त्यामध्ये पेपर एक आणि पेपर दोन असणार आहेत. ए पेपर एकमध्ये एक ते बारा घटक आहेत आणि पेपर दोनमध्ये एक ते नऊ घटक आहेत. आता हा जो पूर्ण सिलेबस आहे हा आपण सहा भागामध्ये डिवाईड केलेला आहे. त्यापैकी या आधीचे पहिल्या दोन भागांचं सेपरेट व्हिडिओज ऑलरेडी या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फिजिकल अँथ्रोपॉलॉजी, ज्याला जैविक मानवशास्त्र असं म्हणतात, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर मानवशास्त्र म्हणजे काय? आपण मानवशास्त्रामध्ये मानवाचा अभ्यास करतो, सर्वांगीण पद्धतीने अभ्यास करतो, ज्यामध्ये उत्खननात सापडलेल्या अस्थि आणि अवशेषांचा अभ्यास करून माहिती मिळवली जाते. त्यानंतर आपल्या पूर्वजांचा अभ्यास करून त्यांची स्वभाव वैशिष्ट्ये, मानवी वागणूक, मानवी समुदायातील भिन्नता आणि वेगळेपण, त्यानंतर मानवी उत्क्रांतीचा समाजबांधणी आणि संस्कृतीवर काय परिणाम झाला, या सर्वांचा अभ्यास करून आपण मानवाचा एक पूर्णपणे अभ्यास करायचा इथे प्रयत्न करतो. तर यामध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात घेतोय की मानवाचा उगम कसा झाला, भौतिक वैशिष्ट्ये काय आहेत, रीती, भाषा, परंपरा, वस्तुसंचय कसा आहे, तसंच सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक श्रद्धा आणि त्यांच्या पद्धती वेगवेगळ्या काय आहेत, या सगळ्यांचा समावेश इथे होतो. अशा प्रकारे आपण मानवशास्त्र म्हणजे मानवाचा एक पूर्णपणे सगळ्या बाजूंनी केलेला अभ्यास असं आपण म्हणू शकतो. तर आता आपण बघू जैविक मानवशास्त्र. तर यामध्ये इथे एक हे डी एन एचं स्ट्रक्चर दिलं आहे, आर एन एचं स्ट्रक्चर दिलं आहे आणि इकडे ड्वार्फिझम बद्दल सांगितलं. ड्वार्फिझम हा एक आजार आहे. तर आपण याबद्दल माहिती जैविक मानवशास्त्रामध्ये या दोन्हीचा समावेश होतो, तर आपण ते पाहूयात पुढे. जसं जैविक मानवशास्त्र म्हणजे भौतिक किंवा जैविक मानवशास्त्र किंवा मानवाचे जैविक मूळ आणि वृत उत्क्रांती आणि अनुवंशिक विविधता यामध्ये समजून घेतली जाते. हा त्यामुळे ही मानवशास्त्राची एक वेगळी शाखा म्हणून उदयास आली, ज्यामध्ये आपण फक्त भौतिक गोष्टी पाहतो किंवा जैविक गोष्टी ज्या आहेत, जनुकांमुळे घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत मानवामध्ये, त्याचा आपण अभ्यास करतो. आणि त्या अभ्यासाद्वारे आपण उत्क्रांती कशी झाली मानवाची आणि अनुवंशिक विविधता का आहे वेगवेगळ्या ठिकाणच्या माणसांमध्ये याचा अभ्यास करतो. तर सिलेबसच्या पेपर एकमध्ये हा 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 पोर्शन आहे. इथे तुम्ही पाहू शकता, मला तुम्हाला सांगायला आवडेल की हा जो जैविक मानवशास्त्राचा भाग आहे हा स्कोरिंग पार्ट आहे. सगळ्यात जास्त मार्क्स या पार्टमध्ये मिळतात. त्याचं कारण हे आहे की हा फॅक्च्युअल पार्ट आहे मोस्टली. जसं आता एखादं स्केलेटन सापडलं किंवा डार्विनचा सिद्धांत आहे, तर तो सिद्धांत काही बदलणार नाही. जसं हे कम्प्लिटली सायन्स बेस्ड पोर्शन आहे हा, तर यामध्ये तुम्हाला गोष्टी माहीत पडतात, फॅक्ट्स असतात आणि त्याच्या त्या फॅक्ट्सवरून डिराईव्ह केलेले काही सिद्धांत वगैरे असतात. तर हे तुमच्या लक्षातही खूप लवकर राहतील. थोडंसं शिकताना थोडा वेळ लागू शकतो, पण जेव्हा एक दोन रिव्हिजन्स होतील वगैरे तर हे तुमच्या लक्षात राहतं आणि जशाच तसं लिहिताही येतं. त्यामुळे या पोर्शनमध्ये सगळ्यात जास्त मार्क्स मिळतात. तर आपण बघूया काय काय आहे सिलेबसचे पॉईंट्स. पेपर एकमध्ये घटक एक पॉईंट चार आहे, त्यामध्ये मानवी उत्क्रांती आणि मानवाचा उदय याचा आपण अभ्यास करणार आहोत. तर त्यामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा हे पाहतो की मानवी उत्क्रांतीमधील जैविक आणि सांस्कृतिक घटक कोणते कोणते होते. म्हणजे जैविक घटक तर आहेतच, ते सगळ्यात मोठा इम्पॅक्ट करतात, पण सांस्कृतिक घटक पण आहेत जे उत्क्रांतीमध्ये इम्पॅक्ट करतात. जसं जसं शेती करायला लागला माणूस, आधी तो हंटर गॅदरर होता, आता नंतर तो शेती करायला लागला, मग नंतर इकॉनॉमी विकसित झाली. तर हे सगळे सांस्कृतिक घटक आहेत, आजूबाजूचे घटक आहेत, त्याचा पण उत्क्रांतीमध्ये परिणाम होतो. नंतर जैविक उत्क्रांतीचे सिद्धांत आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचा सिद्धांत आपण डार्विनचा सिद्धांत असं म्हणतो. उत्क्रांतीवादाचा सिद्धांत जो आहे डार्विनचा, सर्व्हायवल ऑफ the fittest. पण डार्विनच्या आधी पण काही लोक होते, काही शास्त्रज्ञ होते ज्यांनी सिद्धांत दिले आहेत आणि डा डार्विनच्या नंतर पण बरेच सिद्धांत आले, त्या सगळ्यांचा आपण इथे अभ्यास करू. त्यानंतर उत्क्रांतीचा संश्लेष संश्लेषणात्मक सिद्धांत जो आहे त्याबद्दल आपण अभ्यास करू. आणि इथे काही संज्ञा आणि संकल्पना दिलेल्या आहेत उत्क्रांतीवादी जीवशास्त्रज्ञांनी. तर त्याच्यामध्ये डोलोचा नियम आहे, कोपचा नियम, गॉसचा नियम, समांतरता, अभिसरण, त्यानंतर अनुकूल उत्सर्जन आणि संकीर्ण क्रांती, हे असे काही सिद्धांत ते इथे आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. याच्यावरती टिपा लिहा असा दहा मार्काचा वगैरे प्रश्न येतो. त्यानंतर आहे सिलेबसचा घटक एक पॉईंट पाच, याच्यामध्ये नरवानर गणवर्गी प्राण्यांची वैशिष्ट्ये याचा आपण अभ्यास करणार आहोत. उत्क्रांतीविषयक प्रवाह आणि नरवानर गणवर्गी प्राणी वर्गीकरण.
तर मानवाची जी उत्क्रांती झाली त्याचं त्या उत्क्रांतीच्या लाईनला आपण बॅकवर्ड ट्रेस करत जाणार आहोत की आधी काय होतं आणि मग ते इव्हॉल्व्ह होत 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 माणसापर्यंत कसं आलं, तर ते इथे पाहणार होतो आपण. त्यानंतर जसं वृक्ष वृक्षवासी आणि जमिनीवर राहणारे असे दोन नरवानर गणवर्गी प्राण्यांचे वर्गीकरण असेल, तर वृक्षावर राहण्यासाठी त्यांना काय बदल झाला त्यांच्या शरीरामध्ये आणि मग जमिनीवर राहणाऱ्यांमध्ये काय बदल झाले हे इथे आपण अभ्यासू. त्यानंतर वर्तन नरवानर गणवर्गी प्राण्यांचे तृतीयक व चतुर्थ काळातील जीवाश्म. तर टर्शरी आणि क्वाटर्नरी हा जो टाइम आहे पृथ्वीच्या इतिहासातला, त्या टाइममध्ये जे जीवाश्म सापडतात त्यांचे एक वर्गीकरण आपण इथे अभ्यासणार आहोत, कारण त्यां त्या अभ्यासाचा आपल्याला फायदा होईल नंतर मानवाच्या उत्क्रांतीमध्ये ते कसं हळूहळू पुढे जात गेलं हे समजण्यासाठी. नंतर जिवंत असलेले मोठे नरवानर गणवर्गी प्राणी जसं चिंपांझी आहे, गोरिला आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेऊ. मानवाच्या आणि कपींचे तौलनिक शरीर रचनाशास्त्र इथे आता कंपॅरिझन येतं. आणि दुसरं उभ्या स्थितीमुळे झालेले सांगड्यातील बदल आणि त्याचे परिणाम. तर माणूस हा बायपेडल आहे, दोन पायांवर चालणारा प्राणी आहे. तर या दोन पायांवर चालण्यामुळे आपल्या शरीराच्या सांगाड्यामध्ये बरेच बदल झाले आणि त्याचे बरेच जैविक परिणामसुद्धा झाले, जैविक भौतिक परिणामसुद्धा झाले आणि तसेच सांस्कृतिक परिणामसुद्धा झाले. तर या सगळ्यांचा एकत्रित अभ्यास आपण इथे करणार आहोत. त्यानंतर आहे घटक एक पॉईंट सहा, तर जाती, अनुवंशिक स्थिती, वैशिष्ट्ये आणि भौगोलिक वितरण. कशाचं पाहणार आहेत आपण हे सगळं? तर जसं मानवाची उत्क्रांतीमध्ये आपल्या आधीचे जे ह्युमन्स होते, म्हणजे ह्युमन लाईक म्हणतात त्याला, की माणसासारखे पण माणूस नाही, तर त्या उत्क्रांतीमध्ये कोण कोण आलं? तर आता सगळ्यात पहिल्यांदा ऑस्ट्रेलोपिथेकस, मग होमो इरेक्टस आला, मग निअँडरथल आला, मग रोडेशियन मॅन आला आणि मग आत्ताचं होमोसेपियन. तर अशा प्रकारे हे आपण पाहत पाहतो. तर त्याच्यात त्यांची वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. वैशिष्ट्यांमध्ये आपण त्यांच्या दातांची वैशिष्ट्ये, त्यांच्या स्कलची, डोक्याची वैशिष्ट्ये, त्यानंतर हातात हाताच्या पंजाची, पायाची, अशी काही वैशिष्ट्ये पाहणार आहोत की त्याच्यामध्ये काय काय बदल होत गेला वेळेनुसार. तर सगळ्यात पहिल्यांदा ऑस्ट्रेलोपिथेकस पिथेसिना आहे, जो दक्षिण पूर्व आफ्रिकेमध्ये प्लायोप्लिस्टोसिन होमिनिड म्हणतात त्याला. प्लायोप्लिस्टोसिन हा एक टाईम आहे पृथ्वीच्या इतिहासातला, ती त्या टाईममध्ये हा ऑस्ट्रेलोपिथेसिन सापडला, म्हणून मग त्याला प्लायोप्लिस्टोसिन होमिनिड असं नाव दिलेलं आहे. तर हे दक्षिण आणि पूर्व आफ्रिकेत सापडलेलं.
त्यानंतरचा आहे होमो इरेक्टस. होमो इरेक्टस हा तीन ठिकाणी सापडला, आफ्रिकेमध्ये, युरोपमध्ये आणि मग आशियामध्ये. आफ्रिकेमध्ये पॅरॅन्थ्रोपस, युरोपमध्ये हायडेलबर्गेन्सिस, आशियामध्ये दोन ठिकाणी जावानिकस आणि पेकिनेन्सिस असं. म्हणून हे आपण अभ्यासणार आहोत की तिथे ते सापडलेल्या त्या होमिनिडचे वैशिष्ट्य काय काय होती. त्यानंतर आला निएंडरथल मानव. तर हा दोन ठिकाणी, एक अभिजात प्रकार आणि एक प्रागतिक प्रकार असे दोन प्रकारचे सापडले. पहिला सापडला ला शापेले ऑसेंटमध्ये आणि दुसरा सापडला माउंट कॅरमेलमध्ये. तीस नंतरचा आहे रोडेशियन मानव, त्याबद्दलची माहिती आपण घेऊ, त्याच्या स्पेसिफिकेशन्स, वैशिष्ट्य वगैरे त्याचा अभ्यास करू. पण हा रोडेशियन मानव हा खूप कमी काळासाठी पृथ्वीवर अस्तित्वात होता. आणि त्यानंतर आला होमोसेपियन्स. होमोसेपियन्समध्ये क्रोमॅग्नम, ग्रिमाल्डी आणि शान्सिल्लाड असे तीन टाईप आहेत. पण मग ते नंतर काळानुरूप ते बदलत गेले आणि आता आता सगळीकडे फक्त होमोसेपियन्स सापडतात असं आहे. तर आता तुम्हाला वाटत असेल की हे किती अवघड आहे, नावं इतके मोठे मोठे आहेत वगैरे, पण जेव्हा तुम्ही अभ्यास कराल, एक दोन गोष्टी, एक दोन वेळा गोष्टी समजून घेतल्या आणि त्यानंतर एक थोडंसं पाठांतराचं एक सेशन दिलं आपण याला, तर हे जशाच तसं लिहिता येतं आणि मग याला दहापैकी आठ नऊ मार्क्स वगैरे मिळतात. तर हे हा त्यामुळे मी म्हणाले की हा स्कोरिंग पार्ट आहे. तर नंतरचा सिलेबसचा घटक आहे एक पॉईंट सात. त्याच्यामध्ये जीवा जीवनाचे जैविक मूलाधार याचा आपण अभ्यास करतो. जसं आपण म्हणतो की पेशी हा पूर्ण जीवांचा मूलाधार आहे, तर पेशीचा अभ्यास केला जाईल. त्यानंतर डी एन एची संरचना आणि प्रतिरोपण याचा अभ्यास केला जाईल. प्रथिन संश्लेषण कसं होतं ते पाहू. त्यानंतर जनुके, उत्परिवर्तन, गुणसूत्रे आणि पेशी विभाजन हे सगळं कशा प्रकारे होतं याचा आपण अभ्यास करू. मला माहिती आहे की हे तुम्ही ऑलरेडी राज्यसेवेच्या म्हणजे प्रिलिम्ससाठी जे आपण सायन्स वाचतो त्याच्यामध्ये याचा आपण ऑलरेडी अभ्यास करतो, त्यामुळे हे तुम्हाला सगळ्यांना सोपंच जाईल. फक्त याचा आपण वापर नंतर मानवशास्त्राच्या दृष्टीने करणार आहोत पुढच्या सिलेबसच्या पॉईंट्समध्ये. त्यानंतर आता सिलेबस पेपर एकमध्ये सिलेबसचा घटक क्रमांक नऊ आहे. त्यातला सगळ्यात पहिला पॉईंट आहे मानवी अनुवंशशास्त्र. तर पद्धती आणि उपयोजनचा आपण इथं अभ्यास करतो, ज्यामध्ये आपण अनुवंशिक तत्व जे आहेत मान मानवामध्ये, जनुकीय तत्व जे अनुवंशिक म्हणजे पु आजच्या जनरेशनकडून पुढच्या जनरेशनकडे जातात किंवा आपल्याकडे जे आलं ते आपल्या मागच्या जनरेशन्सकडून आलं, हे अनुवंशिक तत्व. त्याच्या अभ्यासाच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्याच्यामध्ये कुटुंब अभ्यास असतो, त्यामध्ये वंशावळ विश्लेषण घेतलं जातं, जुळ्यांचा अभ्यास होतात. म्हणजे जुळ्यांच्या अभ्यासामध्ये मानव मानवशास्त्र कसा अभ्यास करतो जुळ्यांचा, की समजा दोन बाळं जन्माला आले तर एका बाळाला सधन कुटुंबात ठेवलं आणि दुसऱ्या निर्धन कुटुंबात ठेवलं. त्यानंतर किंवा असं करता येईल की एका बाळाला हिंसक वातावरणात वाढवलं आणि एका बाळाला अहिंसक वातावरणात, खेळीमेळीच्या प्रेमाच्या वातावरणात वाढवलं. तर त्या दोघांमध्ये जे मानसशास्त्रीय परिणाम झाले किंवा भौगोलिक सॉरी भौतिक परिणाम झाले, याचा अभ्यास आपण मानववंशशास्त्रात करतो. तसंच पालक बाल्य यांच्यात काय गोष्टी आहेत त्याचा अभ्यास करू. सहयुग्म पद्धती असते, पेशी अनुवंशिकी पद्धती असते. त्यानंतर गुणसूत्री आणि गुणसूत्र रचना विश्लेषण याचा पण याचा पण वापर केला जातो कुटुंब अभ्यासामध्ये मानवी अनुवंशशास्त्रात. त्यानंतर जैवरासायनिक पद्धत आहे, प्रतिक्षमता शास्त्रीय पद्धत आहे, डी एन ए तंत्रज्ञान आणि पुनःसंयोजित तंत्रज्ञान ह्या सगळ्यांचा वापर आपण इथे करतो. जेव्हा आपण अभ्यास करू डिटेलमध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतील तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की याचा यूज कसा होईल वगैरे सर्व. त्यानंतर आहे नऊ पॉईंट दोन मानवातील मेंडेलियन अनुवंशशास्त्र. तर मेंडेल हा एक शास्त्रज्ञ होता. त्यांनी काही अनुवंश त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्याबद्दल आपण इथे अभ्यास करू. जसं आहे कुटुंब अभ्यास, मानवातील एकल घटक, बहुघटक, घातक आणि अल्पघातक आणि बहुजनक अनुवंशिकता वगैरे. आता यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात, एकल घटक फॉर एक्झाम्पल आपण घेऊयात तर समजा तुमचे डोळे तुमच्या आईवर गेलेत, तर तो एकच जीन्स जो आई आईकडून आलेला आहे डोळ्यांच्या बाबतीत, डोळ्यांच्या रंगाच्या बाबतीतला, तो एकच इफेक्टिव्ह आहे, मग तो एकल घटक झाला. जर आई आणि वडिलांच्या दोघांचा रंग, डोळ्यांचा रंग मिक्स होऊन तुमच्या डोळ्याचा रंग असेल तर तो बहुघटक झाला किंवा द्विघटक झाला, अशा प्रकारे. त्यानंतर काही लिथल जीन्स असतात, घातक जीन्स ज्याला आपण म्हणतो की काही रोग असे आहेत जे आईकडून जर आले, आई आईच्या जनुकातून, तर बाळ जे आहे ते जन्माला येणार नाही किंवा जन्मल्यावर त्याचा मृत्यू होईल वगैरे, आई किंवा वडील, असे बरेच घटक आहेत. तर असे जे घटक असतात, असे जे जीन्स आहेत त्यांना आपण घातक जनुके असं म्हणतो. त्यानंतर हा याचा अभ्यास आपण यासाठी करतो की मानवाच्या उत्क्रांतीमध्ये तुम्हाला लक्षात येत असेल आता की समजा जनुकीय घटकांचा जो रोल आहे त्यामध्ये मग कोणत्या लोकसंख्येच्या समूहामध्ये कोणते घटक पुढे जातील. आता समजा एखादा घातक घटक आहे तर तो तिथेच मरून जाईल, म्हणजे तो पुढे पासच पास ऑन नाही होणार. किंवा एखादा बहु घटक जनुक असेल ते, किंवा एखादं कॅरेक्टरिस्टिक हे बहुघटक असेल तर त्याच्यावर मल्टिपल गोष्टींचा परिणाम होतो, तर it is more likely की त्या केसमध्ये ते पाच सहा पिढ्या अनेक जनरेशन्स पुढेपर्यंत पसरत जाईल किंवा पुढच्या पुढच्या पिढ्यांमध्ये पोहोचत जाईल असं. तर ह्या सगळ्यांचा इथे मानवी उत्क्रांतीमध्ये खूप मोठा हातभार आहे. त्यानंतर अनुवंशिक बहुरूपता निवड आणि त्यांची संकल्पना काय काय आहे ते पाहू. मेंडेल यांनी काही लोकसमूहाबद्दलचे ऑब्झर्वेशन्स दिले होते, त्याबद्दल इथे अभ्यास करणार आहेत आपण. हार्डी वेनबर्गचा सिद्धांताचा अभ्यास करू. त्यानंतर वारंवारितेत बदल आणि खाली येण्याची कारणे. आता वारंवारिता काय असते, जेनेटिक डायव्हर्सिटी म्हणतात त्याला, की जास्तीत जास्त प्रमाणात जनुकांचा एक पूल तयार होतो आणि मग जर तो कमी कमी होत गेला, त्यात जर बदल होत गेला आणि ती वारंवारिता जर खाली आली तर त्याचे चुकीचे परिणाम होतात एखाद्या इव्होल्युशनमध्ये, ओव्हरऑल उत्क्रांतीमध्ये. पण मग ही खाली काय येते वारंवारिता, तर त्यामध्ये स्थलांतर असू शकतं किंवा निवड, आपण निवड कोणत्या बेसिसवर करतो पार्टनरची त्या त्याच्यावर डिपेंड करतं. त्या उत्परिवर्तन, विवेक विव्यक्तीकरण वगैरे ह्या सगळ्यांचा त्यामध्ये समावेश होतो. त्यानंतर अंतःप्रजनन होत आहे का किंवा जिनी अपवहन होत आहे का याचा पण त्याच्यावर परिणाम होतो. किंवा रक्तसंबंधी व रक्तसंबंधी नसणारा समागम, तर जसं रक्तसंबंधी आणि दूरभावंड विवाहाचे अनुवंशिक परिणाम हे चूक खराब असतात, कारण त्यांचा जीन पूल खूप लिमिटेड आहे की त्यामुळे नंतरच्या जनरेशन्सला बऱ्याच आजारांना सामोरं जावं लागतं वगैरे. तर ह्याचा एक तुम्ही आता इमॅजिन करू शकता की पूर्ण मानव मानव प्रजातीबद्दल आपण बोलतोय तर त्यांच्या उत्क्रांतीमध्ये पण याचा परिणाम होत जातो. त्यानंतर घटक क्रमांक नऊ पॉईंट चार आहे मानवातील गुणसूत्रे व गुणसूत्री विकृती आणि पद्धतीशास्त्र. याच्यामध्ये जे गुणसूत्रे असतात टोटल फोर्टी सिक्स असतात शेहेचाळीस माणसामध्ये, ज्यामध्ये चौवेचाळीस हे चौवेचाळीस अधिक लिंग गुणसूत्री, लिंग गुणसूत्री हे दोन आहेत, एक्स वाय आणि एक्स एक्स. तर एक्स एक्स असेल तर फिमेल असतं, एक्स वाय असेल तर मेल असतं. तर आता आपण संख्यात्मक आणि संरचनात्मक विकृती आणि विकार हे दोन्ही बघणार की संख्या जर शेहेचाळीसची सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास झाली तर काय आजार होतात, किंवा शेहेचाळीसची पंचेचाळीस झाली तर काय आजार होतात, किंवा क्वालिटी संरचनामध्ये किंवा एखाद्या क्रोमोझोमचा एखादा आर्म अर्धाच आहे त्या केसमध्ये काय आजार होतात वगैरे, ह्या सगळ्यांचे ते आपण अभ्यास करू. तर लिंग गुणसूत्री विकृती आहे ज्याच्यामध्ये आपण आत्ताच बघितलं चौवेचाळीस अधिक एक्स वाय किंवा एक्स एक्स. तर आता क्लाइनफेल्टर सिंड्रोम जो आहे याच्यामध्ये काय होतं, एक्स एक्स वाय असतात तिथे, दोनच्या ठिकाणी तीन असतात, म्हणून मग ते क्लाइनफेल्टर म्हणतो आपण त्याला. नंतर एक एक्स ओ असतं, म्हणजे एकच फक्त जनुक असतं तिथे, गुणसूत्र असतं सॉरी एक्स, आणि मग दुसरं गुणसूत्र प्रेझेंटच नाही आहे ओ, तर त्याला टर्नर सिंड्रोम म्हणतो. नंतर विशेष महिला असतात ज्याच्यामध्ये एक्स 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 तीन गुणसूत्र असतात. त्यानंतर मध्यलिंगी आणि इतर सर्व लक्षणी आजार ह्याचा पण आपण अभ्यास करू. त्यानंतर अलिंग गुणसूत्री विकृती संलक्षण हे आता बाकीच्या चौवेचाळीसबद्दल आहे, चौवेचाळीस गुणसूत्रांबद्दल. त्याच्यामध्ये डाऊन सिंड्रोम असतो, Patau syndrome, Edward, Cri du chat syndrome वगैरे हे आहेत. त्याच्यामध्ये आपण बघू की समजा बावीसाव्या गुणसूत्रावर काही प्रॉब्लेम झाला तर कोणता आजार होतो वगैरे असं. त्यानंतर मानवी आजारातील अनुवंशिक ठसे, अनुवंशिक परीक्षण, अनुवंशिक समुपदेशन.
तर हे सगळं का करायचं, तर पुढच्या पिढींना त्रास नाही व्हावा. तर मग अनुवंशिक समुपदेशनामध्ये आपण काय करतो की डी एन ए सिक्वेन्सिंग करतो. आता इथे आपण पुढे डी एन ए पार्श्वरेखन, जीन प्रतिचित्रण आणि जीनसंच अभ्यास या सगळ्यांचा अभ्यास करून आपण अनुवंशिक समुपदेशन करतो. त्या समुपदेशनात असं दाखल लक्षात येतं आपल्याला की आई आणि वडिलांचे जर आपण डी एन ए घेतले आणि ते डी एन ए सिक्वेन्सिंग केली तर लक्षात येतं की यांचे जे बाळ होतील यांना कुठला आजार, जनुकीय आजार होऊ शकतो का नाही होऊ शकत, झाला तर तो किती प्रमाणात प्रॉब्लेमॅटिक असू शकतो पुढच्या जनरेशनसाठी वगैरे, हे सगळं आपण आता अभ्यास करू शकतो आणि त्यातून समु समुपदेशन केलं जातं. त्यानंतरचा पॉईंट आहे नऊ पॉईंट पाच, वंशवाद आणि वंशवाद, त्याला आपण रेस आणि रेसिझम असं म्हणतो इंग्रजीमध्ये. तर वेगवेगळे रेस कोणते कोणते आहेत, त्यानंतर त्यांचे गुणविशेष काय आहेत, रेसिझमचा उदय कुठून झाला, त्याचा परिणाम काय झाला, ह्या सगळ्यांचा आपण इथे अभ्यास करू. तर आपण हे जे वेगवेगळ्या वंशाचे गुणवैशिष्ट्ये असतात, त्याचा जैविक आधार, अनुवंशिकता आणि परिस्थिती ह्या सगळ्यांचा काय काय संबंध आहे ते आपण बघू. त्यानंतर वांशिक विभेद आणि व वंशसंकर हे जे झालं माणसामध्ये, रेस क्रॉसिंग इन मॅन म्हणतात, तर त्याचा काय परिणाम झाला, मानवाच्या उत्क्रांतीमध्ये चांगला परिणाम झाला, वाईट परिणाम झाला, काय काय झालं, ह्याचा आपण इथे अभ्यास करू. सोबतच आपण रेसिझम रेसिझमबद्दल पण इथे थोडाफार वंशवाद जो म्हणतो आपण त्याच्याबद्दल पण इथे अभ्यास करणार आहोत. नंतरचा पॉईंट आहे नऊ पॉईंट सहा, जिनी सूचक. तर हे जे आहे जिनी सूचक, ह्याच्यामध्ये आपण वय, लिंग, लोकसंख्या यांचा अभ्यास करणार आहोत. आणि त्यासाठी आपण काय काय गोष्टी लक्षात घेऊ, तर ए बी ओ, नंतर ए बी ओ हे ब्लड ग्रुपसाठी, त्यानंतर R H blood group, H L A H P, transferrin, G M आणि रक्तविकारी ह्या सगळ्यांचा अभ्यास करून आपण जिनी सूचकचा अभ्यास करणार आहोत की लोकसंख्येमध्ये हे काय काय आहेत. कारण हे पण एक प्रकारची डायव्हर्सिटी आहे, ही एक विभिन्नता आहे माणसा माणसांमध्ये की रक्तगट वेगवेगळा असणं, जी एम किंवा ट्रान्सफरिनमध्ये विविधता असणं वगैरे हे सगळं. त्यानंतर शरीरक्रियात्मक वैशिष्ट्ये ही आपण कशातून फाइंड आउट करणार आहोत की हिमोग्लोबिनची पातळी, शरीरामध्ये असणारं मेद, नंतर स्पंदन दर, श्वसन कार्य, वेगवेगळ्या सांस्कृतिक आणि सामाजिक आर्थिक गटांमधील इंद्रिय बोधन, या सगळ्यांचा अभ्यास करून आपण शरीरक्रियात्मक वैशिष्ट्ये पण पाहणार आहोत माणसाचे. हे सगळं याचा यासाठी आपण अभ्यास करतो की डायव्हर्सिटी. मग तुम्हाला इथे लक्षात येत असेल, वर पण आपण पाहतोय की वंश, तर वंशामध्ये वेगवेगळे वंश कुठे कुठे आढळतात, त्यांची काय स्वभाव गुणवैशिष्ट्ये आहेत वगैरे. आता खाली पण आपण पाहतोय की रक्तगट किंवा हिमोग्लोबिनच्या पातळीवरून काय काय वेगवेगळ्या प्रकारचे विविधता आहे माणसामध्ये त्याचा आपण अभ्यास करतो. नंतरचा आहे नऊ पॉईंट सात पर्यावरणीय मानवशास्त्राची संकल्पना आणि पद्धती. तर जैविक सांस्कृतिक अनुकूलन, अनुवंशिक व बिगर अनुवंशिक घटक याच्यामध्ये आपण पाहतो की पर्यावरणामध्ये ॲडॅप्टेशन आपण जे म्हणतो तर <clears throat> त्यासाठी काही सांस्कृतिक घटक आहेत, पण त्याचप्रमाणे जनु जनुकीय जैविक घटक पण आहेत, त्याच्यामध्ये अनुवंशिकतेने चालत आलेले किंवा अनुवंशिक नसलेले सुद्धा. जसं आपण म्हणू शकतो की तिबेटमधले लोक खूप जाड कपडे वापरतात, तर ते सांस्कृतिक घटक झाले, पण त्यांच्या फुफ्फु फुफ्फुसांची कॅपॅसिटी खूप जास्त असते, ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी जास्त असते त्यांच्या ब्लडची. तर हे सगळे त्यांचे अनुवंशिक बदल होते त्यांच्यामध्ये की आधीच्या खूप दहा पन्नास पिढ्या वगैरे तिथेच जन्म झाल्यामुळे त्यांच्यामध्ये ते ऑटोमॅटिक आलं की वेळेसोबत ते इव्होल्युशन झालं त्यांच्या शरीराचं. त्याचप्रमाणे बिगर अनुवंशिक घटकांमध्ये पण आपण सांस्कृतिक घटकांचा समावेश करू शकतो की त्यांच्या खानपानामध्ये काय वेगळेपणा आहे. आता एखादा माणूस जो केरळ किंवा तमिळनाडूमध्ये राहतो, इतक्या उष्णकटिबंधीय वातावरणात राहतो, त्याचं अन्न आणि तिबेटमध्ये राहणाऱ्या एवढ्या थंड प्रदेशात राहणाऱ्या माणसाचं अन्न सारखं नसतं. तर हे बिगर अनुवंशिक घटक आहेत ज्याचा आपण वापर करतो पर्यावरणामध्ये अडॅप्ट करण्यासाठी. तर या सगळ्यांचा आपण इथे अभ्यास करू. तसंच आता बघा आपण मानवाचा पर्यावरणात्मक तणावाला शरीरशास्त्रीय शरीरक्रियाशास्त्रीय प्रतिसाद कसा असतो ते पण आपण पाहू. जसं समजा आपण अचानक उष्ण ठिकाणी गेलो तर खूप जास्त प्रमाणात घाम येतो, किंवा थंडीमध्ये गेलो अचानक तर कुडकुडायला होतं की शरीर आपलं स्वतः गरमी तयार करण्यासाठी कुडकुडतं. तर हे अशा प्रकारचं जे शरीरक्रियाशास्त्रीय प्रतिसाद जे आहेत की पर्यावरणाचा तणाव बदलला की मानवाची श मानवाचं शरीर प्रतिसाद द्यायला चालू करतं, तर त्याचा पण आपण अभ्यास करू. त्यानंतर आहे नऊ पॉईंट आठ मान साथ रोगशास्त्रीय मानवशास्त्र. त्याच्यामध्ये साथीच्या रोगी रोगांबद्दल आपण बघतो, पण त्या त्यामध्ये संसर्गजन्य आणि असंसर्गजन्य आजारांबद्दल बघतो. त्यानंतर आरोग्य आणि आजार यांचा काय परस्पर संबंध आहे त्याबद्दल पाहतो आणि पोषणविषयक कमतरतेशी संबंधित आजार पाहतो. त्यानंतर आहे दहावा घटक मानवाच्या वाढ वाढ आणि विकासाबद्दलच्या ज्या संकल्पना आहेत त्याचा आपण इथे अभ्यास करतो. आता आपण सगळ्या पूर्ण मानवाचा ओव्हरऑल एक इव्होल्युशन पाहिलं. आता एका माणसाचं लहान एक जन्मपूर्व स्थितीपासून ते प्रौढावस्थेपर्यंत काय बदल होतो, तर एकाच्या आयुष्याचा त्या त्याबद्दल आपण इथे अभ्यास करणार आहोत. तर जन्मपूर्व काळामध्ये का कशी वाढ होते नऊ महिने आईच्या गर्भामध्ये, त्यानंतर जन्माचा वेळ, त्यानंतर अर्भक जे असतं तीस दिवसापर्यंतचं त्याचा वाढीचा काळ, त्याच्या शरीरात होणारे तेव्हाचे बदल, त्यानंतर शैशव आणि पौगंडावस्था यामध्ये होणारे गोष्टी, प्रौढता आणि वृद्धावस्था, ह्या सर्व शरीराचे जे जीवनाचे जे वेगवेगळे टप्पे आहेत, वाढीचे जे वेगवेगळे टप्पे आहेत माणसाचे, त्याबद्दलचा आपण इथे अभ्यास करणार आहोत. त्यानंतर या सगळ्यामध्ये काय आपल्या वाढी आणि विकासावर परिणाम करणारे जे घटक आहेत, ज्या घटकांमध्ये अनुवंशिक घटक येऊ शकतात, पारिस्थितिकीय घटक घटक येऊ शकतात, नंतर जैवरासायनिक घटक येऊ शकतात, आहाराचा परिणाम होतो, तसंच सांस्कृतिक आणि सामाजिक घटकांचा परिणाम होतो, आर्थिक गोष्टींचा परिणाम होतो. या सर्व गोष्टींचा आपल्या वाढ आणि विकासावर काय परिणाम होतो एका जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, जन्माच्या आधीपासून ते मृत्यूपर्यंतच्या वेळेमध्ये, याचा आपण इथे अभ्यास करू. त्यानंतर वय होणं आणि वृद्धावस्था, त्याचा सिद्धांत आणि निरीक्षणे आहेत. जैविक आणि कालक्रमा क्रमानुसार आयुर्मान, मानवाची शरीरयष्टी व देह प्रारूप वाढीच्या अभ्यासाच्या पद्धती ज्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने आपण अभ्यास करू, त्याला सोमॅटोटायपिंग असं म्हणतात इंग्रजीमध्ये, तर ते पण आपण इथे अभ्यासणार आहोत. नंतरचा अकरावा घटक आहे, त्यामध्ये पहिला पॉईंट आहे जनक्षमतेमध्ये. जसं आता इथे प्रजननाबद्दल झालं की रजोदर्शनारंभ आणि रजोनिवृत्ती किंवा इतर जैविक घटनांचे काय काय महत्त्व आहे याचं, जसं आपण म्हणतो मेनार्क आणि मेनोपॉज, म्हणजे पाळी सुरू होणं आणि पाळी बंद होणं, त्याचा प्रजनन क्षमतेवर काय परिणाम होतो याचा आपण अभ्यास करतो इथे. नंतर जनसांख्यिकीचे तीन वेगवेगळे सिद्धांत आहेत, एक जैविक सिद्धांत, एक सामाजिक आहे आणि एक सांस्कृतिक आहे, तर तिन्हीचा इथे अभ्यास करणार आहोत आपण. त्यानंतर आहे गर्भधारण क्षमता, प्रजनन क्षमता, जनन प्रमाण आणि मृत्यू प्रमाण, या सगळ्यांवर जीवशास्त्र आणि सामाजिक परिस्थितीचा काय काय परिणाम होतो. तर जसं सामाजिक परिस्थितीमध्ये आपण एक उदाहरण घेऊ शकतो की युजली फिमेलमध्ये आयर्नचं डिफिशियन्सी असते, ॲनिमिया असतो त्यांना, तर त्याचा परिणाम प्रेग्नंट वुमेनवर जास्त होतो, त्यांच्या बाळावर जास्त होतो. तर हा एक झाला की सामाजिक परिस्थितीचा गर्भधारण क्षमतेवर किंवा प्रजनन क्षमतेवर झालेला परिणाम. हे अशा प्रकारच्या गोष्टी आपण यामध्ये पाहणार आहोत. तर ही अशी एक जर्नी आहे कम्प्लिटली माणसाची, जैविक मानवशास्त्र म्हणून जी आपण अभ्यासणार आहोत, ज्यामध्ये मानव एक पूर्ण प्रजाती म्हणून पण आपण अभ्यास करतोय, मानव एक इंडिव्हिज्युअल गोष्ट म्हणून पण आपण अभ्यास करतोय, मानवानी पर्यावरणासोबत कसं जुळवून घेतलं, सामाजिक घटकांसोबत, सांस्कृतिक घटकांसोबत कसं जुळवून घेतलं, स्वतःच मानवाचा त्याच्यावर काय परिणाम झाला, त्या सगळ्या घटकांचा मानवावर काय परिणाम झाला, ह्या सगळ्यांचा आपण इथे अभ्यास करणार आहोत. तर अशी ही एक जर्नी आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. Thank you so much. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. एखादा पॉईंट कळला नसेल किंवा अजून डिटेलमध्ये तुम्हाला माहिती हवी हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम चॅनल आहे आपलं M P S C anthropology Marathi, त्यालाही जरूर जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. डिकोडिंगचा चौथा व्हिडिओ असेल तो. Thank you.